सध्या मी उभी आहे मुंबईतल्या माझ्या ऑफिसच्या गॅलरीमध्ये आणि तुम्ही जर बघितलं तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने मुसळधार हजेरी लावलेली आहे. आपण जर बघितलं माझ्या मागे जे वातावरण तयार झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात आत्ताच पाऊस बरसून झालेला आहे आणि त्यानंतर हे सगळं वातावरण तयार झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात आपण जर बघितलं तर सगळीकडे धुकं तयार झालेलं आहे आणि हेच धुकं मुंबईतील बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल. परेलचा हा सगळा एरिया आहे, पण मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर आज अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. मुंबईसोबतच आता आणखीन बऱ्याच ठिकाणी कशा प्रकारे पाऊस पडलेला आहे. हवामान विभागाने ज्याप्रमाणे अंदाज वर्तवला होता की 23 तारखेनंतर मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कुठल्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतोय, पुढच्या काही दिवसांमध्ये हवामान विभागाने काय अलर्ट जारी केलेले आहेत, हेच सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण जर बघितलं तर सगळ्यात पहिल्यांदा जी सॅटेलाइट इमेज हवामान विभागाने जारी केलेली आहे ती आपण पाहणार आहोत आणि यानुसार आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रावर जर तुम्ही बघितलं तर ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. वाऱ्यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रावर आहे आणि घाट परिसर असेल किंवा बाकीच्या विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे, ज्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये पुढच्या 2 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होणार आहे. जर जिल्हानिहाय आपण अलर्ट बघितले तर इकडे आपल्याला दिसतंय 25 तारखेचा जो अंदाज आहे, आजच्या दिवसाचा जो अंदाज आहे, आपल्याला पुणे असेल, त्याचबरोबर रायगड असेल, त्याचबरोबर रत्नागिरी असेल, या सगळ्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नाशिक, अहमदनगर आणि बाकीच्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा अर्धा भाग असेल, त्याचबरोबर कोकणाचा अर्धा भाग असेल, या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे मुसळधार पाऊस होणार आहे. विदर्भ असेल किंवा सांगली, सोलापूर, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा अर्धा भाग, धुळे, जळगाव या ठिकाणी आजच्या दिवसाला जर आपण बघितलं तर तिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे मोठ्या प्रमाणात पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. 26 तारखेचा जर आपण अंदाज बघितला, उद्याच्या दिवसाचा जर आपण अंदाज बघितला तर तिथे आपल्याला असं दिसतंय की नाशिक आणि त्याचबरोबर पालघरला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे अतिवृष्टीचा इशारा होणार आहे, तिथे मोठ्या प्रमाणात पाऊस बरसणार आहे. याचबरोबर जर आपण बघितलं तर विदर्भाचा भाग असेल किंवा उत्तर महाराष्ट्राचा अर्धा भाग असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, सातारा असेल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, या सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. अर्धा असा पट्टा आहे, लातूर असेल, नांदेड असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. जर आपण 27 आणि 28 तारखेचा अंदाज बघितला तर 27 तारखेला आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला दिसत आहे. 27 तारखेला आपण बघितलं तर पुणे, सातारा, रत्नागिरी आणि बाकीच्या ठिकाणी आपल्याला असं दिसतंय की येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, पण ते जर आपण पालघर बघितलं तर तिथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर 28 तारखेनंतर जो पावसाची जी तीव्रता आहे, पावसाचा जो जोर आहे तो कमी होणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलेलं आहे.
परतीच्या पावसाचा हा पहिला टप्पा होता आणि जर आपण बघितलं तर 28 तारखेपासून हा जो पावसाचा जोर आहे तो कमी होणार असल्याचं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही महत्त्वाची बातमी आहे, कारण पुढच्या 2 दिवसांमध्ये जो पाऊस होणार आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान होऊ शकतं, त्याच्यामुळे त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होऊ शकते, मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्याच्यामुळे पुढचे जे 2 दिवस असणार आहे ते महत्त्वाचे असणार आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये ढगांचा कळकळाट होत आहे. जर तुम्ही बघितलं तर ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये इथे सगळीकडे तयार झालेलं आहे. मुंबईमध्ये अशा प्रकारचं वातावरण आहे, पण मुंबईसोबतच बाकीच्या ठिकाणी तुम्ही सगळीकडे बघितलं, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर अशाच प्रकारचं वातावरण जे आहे ते तयार झालेलं आहे. आजच्या दिवसाचं ही परिस्थिती होती, पण याचबरोबर आपण बघितलं तर उद्या असेल किंवा पुढच्या काही दिवसांमध्ये सुद्धा असे सुद्धा महाराष्ट्रात काही भाग आहेत जिथे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे काळजी घेण्याची गरज आहे. 28 तारखेनंतर पुन्हा एकदा पावसाचा जोर कमी होणार आहे. 2 तारखेनंतर परतीच्या पावसाचा जो दुसरा टप्पा आहे तो सुरू होणार असल्याचं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये ही परिस्थिती आपण बघतोय, पण तुमच्या भागामध्ये सध्या कशा प्रकारे परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारे पाऊस पडतोय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच हवामानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Mumbai Tak. धन्यवाद.